Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. देवळी नगर परिषदेची निवडणूक रद्द, देवळीत उडाला गोंधळ. अपक्ष उमेदवार किरण ठाकरे यांचे ठिय्या आंदोलन. पाहणी झाली, पसंती ठरली, स्थळ वेळ निश्चित झाले, पत्रिका वाटल्या आणि अचानक हळदीच्या आदल्या दिवशी भटजी, वाजंत्री आणि हॉलवाले गायब झाले. या घटनेनं वर वधू यांना धक्काच बसला. असाच काहीसा प्रकार देवळी नगर परिषदेमध्ये घडताना दिसत आहे. देवळी नगर परिषदेची होणारी निवडणूक अचानक तीस नोव्हेंबर रोजी रात्री रद्द करण्यात आल्याची घोषणा झाली आणि सगळीकडे एकच गोंधळ उडाला. कुणाला काय होतंय हेच समजत नव्हते. आज सकाळी जनसंग्राम प्रतिनिधीने गावात फेरफटका मारला असता उमेदवार जनतेचा कानोसा घेतला असता देवळी शहरात सर्वत्र संतापाची लाट दिसून आली आहे. आज दुपारी बारा वाजता अचानकपणे दोन तारखेची निवडणूक पुढे ढकलल्यामुळे निवडणूक आयोगाच्या अनागोंदी कारभाराविरोधात युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष नगर परिषदेचे अपक्ष उमेदवार किरण ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये आज नगर परिषदेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले.
अचानकपणे काल रात्री एक निर्णय आला आणि त्या निर्णयाने संपूर्ण गावामध्ये, मतदारांमध्ये, उमेदवारांमध्ये एक खळबळ माजवली की दोन डिसेंबरची होणारी निवडणूक ही स्थगित करण्यात आलेली आहे. ते निवडणूक आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. चार डिसेंबरला त्याचा कार्यक्रम जाहीर होईल, त्यानुसार ती निवडणूक वीस डिसेंबरला मतदान होईल. या पद्धतीचं सांगितलं ना, गावामध्ये एकच खळबळ उडालेली आहे, लोकांमध्ये संभ्रम तयार झालेला आहे. काच आम्ही याच निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधात आज देवळी नगरपालिकेच्या बाहेर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या दालनाच्या बाहेर या ठिकाणी आम्ही सगळेजण बसलेलो आहे.
यावेळी देवळीतील सर्व अपक्ष उमेदवार सुद्धा हजर होते. यावेळी किरण ठाकरे यांनी निवडणूक आयोगानं अपक्ष उमेदवारांनी आजपर्यंत प्रसार प्रचारावर केलेला खर्च देण्यात यावा व त्यानंतरच निवडणूक घ्यावी अशी मागणी केली आहे. निवडणूक आयोग जनभावनेशी खेळत आहे. लोकहिताकरिता काम करणाऱ्या अपक्ष उमेदवारांना आर्थिकरित्या कमकुवत करण्याचा हा जाणीवपूर्वक प्रयत्न असल्याचं किरण ठाकरे यांनी सांगितलं. यावेळी देवळी शहरातील सर्व अपक्ष उमेदवार हजर होते. सर्वत्र देवळी शहरामध्ये संभ्रमाचं वातावरण असून निवडणूक आयोगाविरोधात तीव्र असंतोष दिसून येत आहे. याबद्दल देवळी शहरातील नागरिकांचं मत जाणून घेतले असता काही नागरिकांनी या बुद्धिजीवी निवडणूक अधिकाऱ्यांना आधीच काय हे कसे काय नाही समजले असा प्रश्न विचारलाय. तर उमेदवारांनी आतापर्यंत आमचा झालेला खर्च निवडणूक आयोग देणार का असा प्रश्न विचारलाय. नागरिकांनी एका राजकीय पक्षावर सुद्धा आरोप केले असून आपल्या उमेदवारांची स्थिती डामाडोल असल्यामुळेच निवडणूक आयोगाला खेळणे बनवून निवडणूक पुढे ढकलल्याची चर्चा सर्वत्र शहरात होत आहे. त्यामुळे आता पुन्हा नवा गडी नवा राज देवळी नगर परिषदेत होणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. किशोर सुरकर, Jansangram news, Deoli.